नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इथे सायली एक ब्युटिशियन म्हणून साक्षीकडे गेलेली असते, मेकओव्हर केलेला असतो तिने आणि तिला ते पेंडेंट शोधायचं असतं आणि त्यामुळे खोकला येण्याचं नाटक करते. मला पाणी मिळेल का असं म्हणत असते आणि साक्षीला खाली पाणी आणण्यासाठी पाठवते. ती खाली पाणी आणण्यासाठी गेल्याच्यानंतर इथे सायली तिची सगळी ज्वेलरी तपासत असते, पाहत असते, पण तिला त्यामध्ये काहीच मिळत नाही. आता काहीच मिळत नसल्याकारणाने सायली खूप जास्त अस्वस्थ होते, सगळीकडे शोधाशोध करते. इकडे मात्र अर्जुन पाहत असतो, ते म्हणजेच की महिपत आतमध्ये जात आहे. आता महिपत आतमध्ये गेल्याच्या नंतर त्यानं जर सायलीला ओळखलं तर मग काय करायचं असा प्रश्न अर्जुन समोर असतो आणि अर्जुन समोर असा प्रश्न असल्याकारणाने तो विचार करतो, काही जरी झालं तरीसुद्धा सायली लवकरात लवकर बाहेर आली पाहिजे आणि त्यामुळे तो सायलीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून ती महिपतच्या नजरेसाठी पडू नये. इकडे सायलीला किल्ल्या सापडलेल्या असतात कबडच्या, म्हणून ती त्या किल्ल्या घेऊन कबड उघडायचा प्रयत्न करते, पण तिथे सुद्धा तिला पाहिजे तेवढ्या गोष्टी किंवा पाहिजे ते पेंडंट मिळत नाही. म्हणून आता ती खूप टेन्शनमध्ये येते, पुन्हा शोधायला सुरुवात करते. तेवढ्यात अर्जुनचा फोन येतो, म्हणून फोनवर बोलते. ती म्हणत असते, अहो शोधतेच आहे, पण माझं काम आणखी झालेलं नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, पण आता महिपत आतमध्ये येत आहे, त्यामुळे लवकरात लवकर काय करायचं ते बघ. तेव्हा सायली म्हणत असते आणि तेवढ्यातच आता काम तर झालेलं नाही आहे ना, पण माझं पेंडेंट पण म्हटल्याबरोबर सायली साक्षीने तिच्या मागे येऊन उभा राहिलेली असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला नागराज प्र प्र प्रताप रविराज प्रतिमाला घेऊन घरी आलेले असतात आणि त्यांना जे काही रविराज आहेत ते सुमन आणि नागराजला बोलवतात. आता नागराज तिथे आल्याच्यानंतर प्रतिमा त्यांच्यासमोर असते, कारण त्यांच्यासाठी हे खूपच मोठं सरप्राईज असतं. आता ते सरप्राईज काय, तर इथे प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे जे काही जुने डाग होते, म्हणजेच की तिला जे भाजलेलं होतं, तिचा चेहरा काळवटलेला होता, छोटे छोटे डाग झालेले होते, ते सगळे डाग इथे निघून गेलेले असतात आणि त्यामुळे सुमन खूप खुश होते. सुमन खुश झाल्याच्यानंतर चक्क जाऊन तिला इथे मिठी मारत असते आणि म्हणत असते, वहिनी तुम्ही कमाल दिसत आहात, खरंच हे सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे. तर इकडे मात्र आता साक्षी म्हणत असते, पण पण म्हणजे काय? आणि तेवढ्यातच आता इकडे अर्जुनसुद्धा त्या फोनवरच चालू असतो. पण पण काय, तू माझी कंप्लेंट करत होतीस का असं ती तिला विचारत असते आणि पुन्हा सायली इथे खोकला येण्याचं नाटक करते. पण काही नाही, घरून फोन होता मॅम, मी त्या फोनवरती बोलत होते. आता मात्र इथे जी काही साक्षी आहे ती म्हणत असते, पण तू हे किती हायजेनिक आहे, किती त्रास होतोय तुम्हाला खोकल्याचा, तुमच्याकडून मला फेशियल नकोच आहे, तुम तुम्ही घरी आराम करा जाऊन. तेव्हा सायली म्हणते, पण तुम्ही माझी कंप्लेंट तर करणार नाही आहात ना, किंवा तुम्ही माझे स्टार तर कमी करणार नाही आहात ना? तेव्हा सायली साक्षी म्हणत असते, नाही मी असं काही करणार नाही आहे, तुम्हाला आता आराम करणं खूप जास्त गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त जा आणि आराम करा. अशा गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर आता साक्ष सायली तिथून निघून जाते आणि सायली तिथून निघून जात असताना मात्र जो महिपत शिखरे आहे तो खालच्या बेडरूममध्ये गेलेला असतो. तर सायली इकडे वरून खाली येत असते. इकडे आता प्रतिमाचे हे जे काही डाग आहे ते गायब झाल्याचं जो काही नागराज बोलत असतो, अच्छा म्हणजे ते काळे डाग होते ते गायब झालेत ना. तेव्हा आता इथे सुमन बोलत असते की ते काळे डाग नाही तर ते काळे आठवणी होत्या, त्या पुसल्या गेलेल्या आहेत असंच आपण म्हणूया. आणि आता तुम्ही किती सुंदर दिसत आहात, अगदी त्या फोटोतल्या आणि दिसत आहात. तेव्हा आता इथे जी काही आपली प्रतिमा आहे ती बोलत असते, अगं काही काय बोलतेस, तो फोटो कधीचा आहे, तर तो फोटो बावीस ते वीस वर्षाचा आहे आणि आत्ता माझं वय किती आहे. पण आता मला असं वाटतंय, खरं सांगू प्रतिमा, तुला जर पूर्णाईनं पाहिलं ना तर ती खरंच खूप खुश होईल पूर्णाई. तर आपण जायचं का तिकडे, चला ना, तसंही किती दिवस झाला आपण तिकडे गेलेलो नाही आहे. तेव्हा रविराज म्हणतात, हो चल, तुझा तुझी इच्छा म्हणजे मला हुकूम, असंच इथे बोलतात. तेव्हा सुमन म्हणत असते, हो पण जेवणासाठी मी आज गोडाचं करणार आहे, त्यामुळे तुम्ही लवकर परत या. इकडे मात्र जी काही प्रिया आहे ती इथे अर्जुन आणि सायली याची वाट पाहत असते, कारण तिचं असं म्हणणं असतं हे बाहेर गेलेले आहेत म्हटल्यावर नक्कीच काहीतरी ह्यांच्या डोक्यामध्ये शिजत असेल. आता मात्र अर्जुन म्हणत असतो की तू गेस्ट हाऊसमध्ये जा आणि तिकडे जाऊन पटकन चेंज कर. आणि समोर पाहतात तर ते समोर प्रियाला पाहत असतात. ते पटकनच आता उजव्या बाजूने तिची नजर चुकूनच आतमध्ये जाण्याचं काम करत असतात, जेणेकरून तिच्या नजरेत आपण पडू नये असं त्यांना वाटत असतं. अर्जुन म्हणत असतो, तू पटकन तिकडनं जा, तोपर्यंत मी इकडे जातो आणि तू पटकन चेंज करून ये. पण इकडे मात्र प्रियाला थोडासा डाऊट आलेला असतो की इथून आत्ता नक्की कोणीतरी गेलं, पण कोण गेलं, नक्कीच अर्जुन आणि सायली होते का, किंवा हे असे इकडे गेल्याचा मला भास झालाय का, मला कळत नाही, असं इथे ती बोलत असते. आता मात्र जो अर्जुन आहे तो अर्जुन मात्र इथे आतमध्ये येत असतो तर ते आहे आणि जी प्रिया आहे ती मात्र इकडे आउटहाऊसकडे गेलेली असते. तेवढ्यातच आता रविराज आणि त्यासोबत प्रतिमा इथे आलेले असतात. रविराज आणि प्रतिमा इथे आल्याच्या नंतर आता रविराज म्हणत असतात, प्रतिमा खरं तर मी आता अगोदर समोर जातो आणि मी समोर गेल्यानंतर तू माझ्या पाठीमागून ये. तेव्हा प्रतिमा म्हणत असते, तुमचं तर काही पण असतं, असं काय करायची गरज आहे. त्यावर आता तो म्हणत असतो, हो त्यांना तुला पाहिल्याच्या नंतर कसा आनंद होतोय आणि त्यासोबतच त्यांना काय वाटतंय हे आपल्याला पाहायचं आहे, असा ती विचार करते. आणि असा विचार केल्याच्या नंतर मधुभाऊंच्या खोलीमध्ये इकडे सायली पोहोचते. मधुभाऊंच्या खोलीमध्ये सायली पोहोचल्याच्या नंतर आता मधुभाऊ म्हणत असतात, अगं सौबाळा हे काय आहे, काय हे कपडे घातले आहेत? हो मधुभाऊ, ते मी तुम्हाला सगळं काही नंतर सांगेल, पण मी आत्ता वॉशरूममध्ये जाऊन पटकन साडी नेसून येते. तेव्हा ते म्हणत असतात, बरं ठीक आहे. आता इकडे अश्विन घरी आलेला असतो आणि रविराजसुद्धा आलेले असतात. रविराजांना समोर पाहिल्याच्या नंतर तुम्ही असे अचानकच इथे, तेव्हा रविराज म्हणतात, तुम्हा सर्वांसाठी खूप मोठं सरप्राईज आहे.
काय सरप्राईज आहे असं विचारल्याच्यानंतर प्रतिमाला तो बोलवतो आणि प्रतिमाचा चेहरा अगदीच तजेलदार आणि एकही डाग नसलेला त्यांच्यासमोर आलेला असतो. सर्वजणच आता प्रतिमाकडे पाहत असतात आणि प्रतिमाकडे पाहिल्याच्यानंतर सर्वांना खूप आनंद होतो. सर्वजणच म्हणतात प्रतिमा. आता मात्र इथे जे काही पूर्णाई आहे त्या म्हणत असतात, प्रतिमा म्हणजे तुझ्या चेहऱ्यावर जे काही डाग होते ते पूर्ण डाग गेलेले आहेत. वाव, कसला सुंदर चेहरा तुझा दिसत आहे. आणि त्यासोबतच आता इथे खरं तर ते डाग नव्हते, काळ्या आठवणी होत्या. आणि अश्विन मात्र प्रतिमा त्याचं भरभरून कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, खरंच प्रतिमा त्या तू खूप सुंदर दिसत आहे. तेवढ्यातच अस्मितासुद्धा येते. अस्मिता तिथे आल्याच्यानंतर ती म्हणत असते, अरे वा, तुम्ही लोक आलात, प्रतिमा त्या तू पण आली हो. आणि त्यावर आता इथे जे काही प्रतापराव आहे ते म्हणत असतात, अगं पण ती आली, पण तुला तिच्यामध्ये नवीन काय जाणवलं आहे ते कळलं नाही का? त्यावर आता ती म्हणत असते, खरं तर मला पाहिल्याच्यानंतर एवढं काही जाणवलं नाही सुरुवातीला, पण अगदीच मी विशेष लक्ष देऊन पाहिलं तेव्हा कळतंय की प्रतिमा त्या तुझा चेहरा किती सुंदर झाला आहे. आता मात्र इकडे जी काही प्रिया आहे ती आउटर्सकडे गेलेली असते आणि अर्जुन तिथे असतो. आणि अर्जुन तिथे असल्या कारणाने आता इथे ती त्याला म्हणत असते, काय करतोयस तू इथे, तू इकडे आउट हाऊसमध्ये काय करतोयस एवढं घर रिकामं सोडून? तेव्हा आता इथे अर्जुन म्हणत असतो, आता कुठे जायचं कुठे नाही जायचं किंवा माझ्याच घरामध्ये मी कुठे फिरायचं आणि कुठे नाही फिरायचं हे तू मला सांगणार आहेस का किंवा तू मला शिकवणार आहेस का? ह्या सगळ्या गोष्टी इथे आता जो अर्जुन आहे तो इथे प्रियाला बोलत असतो. आणि तेव्हा ती बोलत असते, तसंही मला काही गरज नाही आहे तू कुठेही फिरलास आणि काही जरी झालं तरीसुद्धा, पण आता तू इथे असा तुझं घर असून इकडे फिरतोयस ना म्हणून विचारलं. तेव्हा तो बोलत असतो, ठीक आहे मला जायचं आहे, पण मला तुझ्याशी बोलायचं आहे तसंही, आणि तू इथे मला बोलायचं असतं पण तुलाच वेळ नसतो ना. तेवढ्यात सायली आलेली असते आणि ती म्हणत असते, काय प्रिया मग काय चाललेलं आहे, तू इथे काय करत आहेस आणि आता आमच्याच घरामध्ये आम्ही कुठे जायचं कुठे नाही जायचं ह्या गोष्टी इथे तू असं. तेव्हा आता प्रियाला प्रश्न पडतो, ही आतून कशी आली? तेव्हा आता सायली आणि अर्जुनचा हा तर प्लॅन इथे सक्सेस झालेला असतो. तर इकडे मात्र खूपच छान अशा मजेशीर गमती जमती रंगलेल्या असतात. खरं तर आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे डाग गेले हे सहजासहजी कोणाला समजलेलं नसतं, पण आता सायली लगेचच प्रतिमाला पाहिल्याबरोबर म्हणत असते, वाव प्रतिमा त्या तुमच्या चेहऱ्यावरचे डाग गेले सुद्धा. आणि लगेचच प्रतिमा आहे तशीच उभी राहते आणि सायलीकडे निघालेली असते. आणि तेव्हा मात्र प्रतिमाला असं वाटतं की छोटी सायली तिला आवाज देते, आई आई करून आवाज देते. दोघींना सुद्धा हा भावनिक क्षण असतो. दोघीसुद्धा एकमेकींकडे पाहतात. तेव्हा सायली मात्र इथे प्रतिमाच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते आणि तिला खूप आनंद झालेला असतो. प्रतिमा आत्या आणि सायलीला अक्षरशः रडू आलेलं असतं की प्रतिमा आत्या बऱ्या झालेल्या आहेत, कारण की ती नाही म्हटलं तरीसुद्धा हे मायलेकीचं नातं असतं आणि हे मायलेकीचं नातं असल्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होत असतात.
प्रतिमा आत्या तुम्ही किती सुंदर दिसत आहात आणि तुमच्या चेहऱ्यावरचे पूर्ण डाग निघून गेलेले आहेत असं सुद्धा आता इथे सायली जी आहे ती बोलत असते. आता सायलीने ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रतिमा म्हणत असते, सायली तू मला काही बोललीस का आत्ता? ती म्हणत असते, नाही, काय झालं, मला वाटलं मला कोणीतरी आई अशी हाक मारलेली आहे. तेव्हा त्या सायली म्हणत असते, हो मी मनातच बोलले असेल ना तुला तुम्हाला आई म्हणून. आणि तेव्हा मात्र इथे सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसत असतो की ह्यांचं हे नातं नेमकं आहे तरी काय. आणि तेव्हा सगळेजणच त्यांच्याकडे पाहत असतात. खरं तर आता इथे सायली काही बोलली नव्हती, पण प्रतिमाला इथे तिनं आई अशी हाक मारलेली आहे, का मारली असेल किंवा कशामुळे ह्या गोष्टी मात्र इथे आता तिला समजत नसतात. आणि त्यामुळेच आता इथे हे मायलेकींचं नातं आहे की आणखी काही आहे. पण प्रियाचा मात्र इथे जळफळाट झालेला असतो. तिला असं वाटत असतं की शेवटी ज्या गोष्टी व्हायला नको आहेत त्याच इथे होत आहेत. ह्या मायलेकींचं नातं हळूहळू डोकं तर वर काढत नाही ना, असा तिला प्रश्न पडतो. त्यामुळे पुढे प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रिया मात्र लगेच धावत आता सायलीसमोर जाते आणि सायलीसमोर गेल्याच्यानंतर ती म्हणत असते की हे सगळं काय आहे आणि तिने ती माझी आई आहे आणि मी तिला आई अशी हाक मारली, त्यामुळे आई मी तुला किती मिस केलं आणि सोबतच तुझा चेहरा जो इतका उजळलेला आहे त्यामुळे तू किती गोड दिसत आहेस आणि मीच तुला आई म्हणून अशी हाक मारली असेल असं इथे ती बोलत असते. आता प्रियाचं हे वागणं मात्र खूपच जास्त विचित्र असतं, कारण ती या पद्धतीने वागत असते. ती म्हणत असते मला तुम्हाला किती भेटायची आतुरता होती वगैरे, पण आता प्रिया तिकडे गेलेली होती भेटायला, हे तर जे काही वाक्य आहे किंवा हे हा जो काही किस्सा आहे तो तर आत्तापर्यंत कोणीच काढला नव्हता, त्यामुळे तुझं आणि माझं नातं इमोशनल किती आहे असं प्रिया इथे बोलत असते. पण अर्जुनला मात्र थोडासा डाऊट येत असतो. सायली मात्र थोडीशी दुखावलेली असते की प्रिया तिच्यासोबत नेहमीच अशी तुसडेपणाने वागत आहे म्हणून. आणि त्यासोबतच आता मात्र इथे मी नाही तर तुला दुसरं कोण हाक मारणार असं इथे बोलत असतं. आता संध्याकाळची वेळ असते, अर्जुन आणि सायली त्यांच्या खोलीमध्ये बसलेले असतात आणि अर्जुन म्हणत असतो आई आणि मुलीचं नातं इमोशनली असतं आणि त्यासोबतच त्याच्यासोबत खूप जास्त इमोशन्स जोडलेले असतात, मग असंच नक्कीच असू शकतं. साक्षीला सुद्धा तिची आई किती महत्त्वाची असेल म्हणून साक्षीने त्या अर्धवट तुटलेल्या पेंडंटचा जो काही तुकडा आहे तो मात्र नक्कीच इथे जोडून ठेवला असेल, पण तो कसा जोडून ठेवला असेल, कुठे जोडून ठेवला असेल हे आपल्याला शोधावं लागेल. त्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला महिपत शिकरेच्या घरी जावं लागेल आणि त्या पेंडंटचा तुकडा आपल्याला शोधावाच लागेल असं तो इथे सायलीला बोलत असतो. पण आता पुन्हा आणखी ते सगळं काही शोधण्यासाठी आपल्याला नवीन एखादा प्लॅन करावा लागेल असं सुद्धा इथे सायली बोलत असते. किंवा काही जरी झालं तरीसुद्धा तो पेंडंटचा तुकडा जर शोधला तर आपल्या बऱ्याच काही गोष्टी, बरेच काही पुरावेसुद्धा इथे हाती लागू शकतात असं इथे अर्जुन बोलत असतो. त्यामुळे आता आई आणि मुलीचं नातं इमोशन्सपर्यंत जाऊन पोहोचलेलं असतं. मग आता प्रतिमा आणि सायलीचं नातं इमोशनल इमोशन्स आहेत त्या नात्यामध्ये, मग त्या दोघींचं नातं कधी सर्वांसमोर येईल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.